नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई ह्याची टीम आहो आणि आम्ही म्युझियम ऑन व्हील्स या प्रोजेक्टवर काम करतो आहे. तर म्युझियम ऑन व्हील्स मुळात काय आहे की जे आमच्या म्युझियमचा एवढा श्रीमंत वारसा आहे, जवळजवळ 102 वर्ष जुनं हे आमचं म्युझियम आहे आणि त्यात 70,000हून जास्त गोष्टी आहेत. प्रत्येक जे शाळेतले मुलं आहेत किंवा प्रत्येक गावातली लोकं म्युझियमपर्यंत पोचू शकत नाही, म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट चालू केला आहे, फिरते वस्तू संग्रहालय किंवा म्युझियम ऑन व्हील्स, जेणेकरून आम्ही ही बस आहे ती गावागावांमध्ये घेऊन जातो महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात. तसंच आम्ही गुजरात, कर्नाटका, गोवा, दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश अशा वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये सुद्धा गेलो आहोत. पोरं म्युझियमपर्यंत येऊ शकत नाही म्हणून म्युझियम त्यांच्या दारापर्यंत घेऊन जाण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्या बसमध्ये अभ्यासाच्या म्हणजे निगडीत वेगवेगळे प्रदर्शन लावलेले असतात. आम्ही पोरांना त्याची योग्य ती माहिती देतो आणि मग त्यांना बसमध्ये हे सगळे प्रत्यक्ष बघण्यासाठी संधी मिळते. आणि आज आता ह्या डाफळे गावात जे आम्ही आहोत तिकडे साधारणतः 2,500 विद्यार्थ्यांना आम्ही ही बस दाखवली आहे आणि विद्यार्थ्यांकडून सुद्धा आम्हाला खूप छान पॉझिटिव्ह रिप्लाय मिळाला आहे. सगळ्यांनी खूप इंटरेस्ट घेऊन हे प्रदर्शन बघितलेलं आहे. तर असाच हा प्रकल्प आहे आणि आम्हाला अजून भरपूर गावांमध्ये जाऊन ही बस सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न आहे.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई यांच्या वतीने आयोजित केलेल्या फिरते म्युझियम या उपक्रमांतर्गत जत तालुक्यामध्ये या ठिकाणी आज प्रारंभ झालेला आहे. जत तालुक्यामध्ये राजे विजयसिंह हायस्कूल डफळापूर व SRM high school Jat आणि गुरुबसव हायस्कूल संख या तिन्ही शाळांमध्ये हे फिरते संग्रहालय या ठिकाणी आपण प्रदर्शन दाखवलेलं आहे. हे प्रदर्शन माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक माननीय राजेसाहेब लोंढे व प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय मुकुंद गायकवाड यांच्या प्रेरणेने आणि माननीय शिव मॅडम तृप्ती दोडमिसे यांच्या सहकार्यातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक वेगळं असं वस्तू संग्रहालय या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये जवळजवळ एक 9,000 विद्यार्थी यामध्ये त्यांनी या विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने हे वास्तुसंग्रहालय अगदी प्राचीन जे काही बाबी आहेत त्या प्राचीन बाबींची माहिती या वस्तू संग्रहालयामध्ये विद्यार्थ्यांना मिळालेली आहे आणि आपल्या संस्कृतीचा वारसा आणि भारतीय संस्कृतीचं जे काही मौल्य आहे ते मौल्य संवर्धन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि खरोखरच विद्यार्थ्यांना त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे गट शिक्षणाधिकारी माननीय राम फरखांडे साहेब यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. धन्यवाद.